नमस्कार मित्रांनो, आपण सध्या आलो आहे पंढरपूरमधील नगरपालिकेसमोर आणि पाहू शकता इथं स्टॉल लागले गणपती बाप्पाचे आणि आपण गणपती आता घेणार आहोत. आपण सध्या आहे मित्रांनो बाजारामध्ये आणि आपण गणपती बाप्पाला नेण्यासाठी आलेलो आहे आणि छोट्या छोट्या मूर्त्या ज्या आहेत त्या आपल्याला इथं समोर पाहायला मिळतात आणि पूर्ण नक्षीकाम जे आहे एकदम आकर्षित करणारं नक्षीकाम आहे. आणि पाहू शकता इथं भरपूर प्रकारचे जे गणपती आहेत ते आपल्याला बाजारामध्ये पाहायला मिळत आहे आणि छोट्या छोट्या मोठ्या मूर्त्या दोन्ही पण मिक्स आहेत आणि त्यानुसार पूर्ण नक्षीकाम जे आहे गणपती बाप्पाचं केलेलं आहे. पूर्ण आपण बाजारपेठ जी आहे ती पूर्ण फिरून तुम्हाला दाखवणार आहे किती प्रकारचे गणपती आहेत. आणि पाहू शकता लोकांची जी गर्दी आहे ती आपल्याला अतिशय खूप प्रमाणात पाहायला मिळते आहे. जसं जसं पुढं जाईल तसं तसं पूर्ण आपल्याला अनेक प्रकारचे गणपती आहेत आणि पूर्ण नक्षीकाम जे आहे वेगळ्या वेगळ्या रूपामध्ये केलेलं आहे. जेवढी मोठी मूर्ती घ्याल तेवढे त्याचे पूर्ण रेट जे आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळतात. पाहू शकता मित्रांनो, जसं पुढं जाईल तसं पूर्ण आपल्याला नक्षीकामाचे जे समोर आपल्याला काम दिसतं ते पूर्ण एकदम असं आकर्षित करणारं, पूर्ण नजरेमध्ये भरून जाणारं. पाहू शकता मित्रांनो, इथं जे समोर मूर्त्या पाहताय गणपतीच्या, आपल्याला पूर्ण एकदम एकदम भरून जाणारं मन. आणि इथं पाहू शकता काही मूर्त्या ज्या आहेत ह्यात नारायण, वारकरी आणि जे देवांच्या मूर्त्या आहेत ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. आणि आमच्या प्राचीला खूप आवडले <laughs> गणपती बाप्पा मोरया. पाहू शकता बाल बाल गणपती या मूर्तीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. आणि इथं आपल्याला समोर पाहताय ऋषीमुनीच्या स्वरूपात आपल्याला गणपती पाहायला मिळतो. जसं जसं पुढं जाईल तसं तसं पूर्ण आपल्याला बाजारपेठ जी आहे ती पूर्ण भरलेली दिसते. बघू शकता अखेरकार आम्ही गणपती बाप्पाला घेतलेला आहे आणि छानशी मूर्ती गणपती बाप्पा मोरया. आणि आम्हाला ह्या मूर्तीच्या माध्यमातून समोर पाहताय विठ्ठलाची मूर्तीचं स्वरूप आपल्याला इथं पाहायला मिळतंय. गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया. आम्ही आता गणपती बाप्पाला घेऊन घरी आलेलो आहे आणि पूजेची तयारी केलेली आहे. आणि सगळ्यांच्या घरी आज गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे आणि झालेलं आहे. बोला गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया.